बजाजनगर येथे विजेचा झटका लागून बैलाचा मृत्यू झाला असून 60,000 रुपयांचं नुकसान झाले आहे. तृप्ती गेस्ट हाऊस लगत असलेल्या ॲक्सिस बँकेला दिलेल्या वीज कनेक्शनची विद्युत प्रवाह पावसाच्या पाण्यात उतरल्याने सोमवारी सकाळी 9:15च्या दरम्यान बैलगाडी गुरांना चारा आणण्यासाठी जात असताना बैलगाडीला झुपलेल्या एका बैलाचा पाय या ठिकाणी विद्युत प्रवाह असलेल्या पाण्यात पडताच बैल जमिनीवर कोसळला. अचानकपणे घडलेल्या या प्रकरणाने गाडीतील टायगर जाधव, गब्बू आणि गीता या मुलांनी आरडाओरड केली. यामुळे नागरिकांनी त्यांच्या मदतीसाठी धाव घेतली. येथून धावणाऱ्या कुत्र्यांना शॉक लागल्याचे लक्षात येताच नागरिकांनी दुसऱ्या बैलाला गाडीपासून मोकळे केले असून बैलगाडीत बसलेल्या मुलांनाही खाली उतरवले. यामुळे 3 मुलं आणि एक बैलाचे प्राण वाचले. यावेळी सुद्रम पारे, अर्जुन आदमाने, नंदू काळे, कैलास भोकरे, काकासाहेब मदन कारले, भाऊसाहेब डमाळे, रमेश शेळके आदींनी मदत कार्य केले. या घटनेत शिवाजी जाधव यांच्या एका बैलाचा मृत्यू झाल्याने 60,000 रुपये नुकसान झाले आहे. या संदर्भात वाळूज MIDC police ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे.
हाँ सर, घर से निकल रहे थे, चारा लेने के वास्ते जा रहे थे बैल, तो वो बिजली करंट लग गया उसको। उसमें बच्चे थे 3 साथ में, बच्चे कूद मार के निकल गए और अपना 60,000 का बैल था वो गरीब नुकसान भरपाई होना सर।
नुकसान भरपाई
MSCBवर धडक मोर्चा घेऊन गेलो असता, कारण इथे MSCBचं एकदम ढसाळ कारभार असल्यामुळं MSCB कुठलाही ट्री कटिंग नाही, काय नाही, कुणाचे लाईट तुटलेले असेल ते जोडत नाही, काय नाही. आणि त्याच्यामुळं कमीत कमी आज हा बैल बघा तुम्ही, हा एक गरीब माणूस, गवळी समाजाचा माणूस, दररोज त्याला म्हणजे दुधावर व्यवसाय करावा लागतो, दूध विकूनच त्याचा उदरनिर्वाह होतो.
गरिबाच्या
त्याचा कमीत कमी आज 60,000 रुपयाचा बैल शॉक लागून एक बाजूला ॲक्सिस बँक आहे आणि इथं या कॉम्प्लेक्सच्या बाजूला पोलवरून सप्लाय जात असताना मध्ये रोडलाच वायर लिकेज असल्यामुळं त्यामध्ये गाडीमध्ये बसलेले असलेले कमीत कमी 3-4 मुलं, छोटी छोटी मुलं आणि बैल, एक बैल जागेवर शॉट लागून मरण पावला, तरी त्या बिचाऱ्याला कमीत कमी एक शासनाने किंवा MSCBना या बिचाऱ्याला मदत देण्याचे प्रयत्न करावे.
बँकच्या यांच्याकडनं मदत नाही मिळाली तर भूमिपुत्र संघटनातर्फे आंदोलन छेडण्यात येईल. याच्याकरता आम्ही सर्व सेवाभावी संस्थेचे 100 या 200 लोक जाऊन डायरेक्ट मोर्चा धडकवते नेऊन.
जी बैलगाडी जात होती ती राजस्थानी लोकांची आणि त्याच्या मागं माझी मोटरसायकल होती, चालत होती. आता बैल घसरून पडला आणि मला वाटलं काहीतरी घसरून पडला का, मग नंतर ते तीन मुलं होते गाडीत, ते मुलं बी पडले, चिखलानं पूर्ण भरले होते आणि बैल जाग्यावर मरून पडला. मग लोकांनी धावत धावून ते बैल दोरी कापली वगैरे आणि एक बैल बाजूला केला आणि त्या मुलाला बाजूला कोणीतरी दवाखान्यात नेलं का कुठं नेलं तेवढं मला माहीत नाही. नंतर इथं जे बहुउद्देशीय जी संस्था आहे
संभाजीनगर भूमिपुत्र
संभाजीनगर भाऊ, ते संस्थेच्या लोकांनी यांनी मदत कार्य करून बाकीचं पोलीस बोलवून हे बोलवून त्यांनी पुढचं कार्य पार पाडलं.
पोलीस डिपार्टमेंट.
नेहमीप्रमाणे ते गरीब लोक आपल्या कामानिमित्तानं या ठिकाणी चारा आणायला जात असताना ॲक्सिस बँक आणि हे पोल या दोन्ही सेंटरमध्ये एक वायर लिकेज होती. त्या लिकेजमध्ये त्या गाडी चाऱ्या निघत असताना त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये दोन मुलं होते, 2-3 मुलं होते आणि दोन बैल असताना ते अचानकच त्यांना करंट लागला. करंट लागून ते बैल तडपडत असताना लगेच एक सामाजिक संस्थेचे जे भूमिपुत्र सामाजिक संस्थेचे जे आणि इतर जे नागरिक आहेत तिकडे धावून आले आणि जे पुढे जे मोठी मनुष्यहानी होणार होती त्या सर्व दक्ष नागरिकांच्या वतीने टाळली गेली. आणि ह्या MSCB आणि हे ॲक्सिस बँक यांच्या गलतान कारभारामुळं ह्या ठिकाणी एवढा मोठी दुर्घटना या ठिकाणी घडली.
इथून वावरत असताना त्यांना शॉक लागला आणि त्यांचा बैल त्याच्यामध्ये दगावला आणि तसंच दोन मोटरसायकलवरचे व्यक्तींनाही शॉक लागला आणि ते जखमी स्वरूपात आहे आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं आहे. तसंच MSCBने जे आहे ते वारंवार तक्रार करूनही ते दुर्लक्ष करतात, पण आज अशा किती तक्रारी होणार आहे, असे किती आंदोलन छेडले जाणार आहे याचाही सरकार दखल घेत नाहीये. एक ना एक दिवस आम्ही मोठं आंदोलन करणार आहोत त्यांच्याबद्दल. हे जे गोरगरिबाचं नुकसान झालेलं आहे हे भरून निघालंच पाहिजे.
इथं जे पाणी साठलंय MIDCचं पण इथं काम आहे, MSCBचं आहे. त्याच्यानंतर इथं जे चिखल पडलाय MSCBच्या लोकांनी सुद्धा इथं लक्ष घालायला पाहिजे. कुठं कुठं वायरी टाकल्या, कुठं काय डिप्या उघड्या आहेत.
काय नंबर?
त्याच्यानंतर आम्ही परवा दिवशी MSCB ऑफिसला जाऊन आलो, लोकांनी सांगितलं रात्रभर लाईट नव्हती. ते कामं करतात पण त्यांनी लोक भरती केली पाहिजे ना, कारण त्यांची तक्रार अशी आहे का आमचे लोक कमी येतं. पण ठीक आहे कमी येतं, पण लोक मारायचेत का मग? जर हा बैल मरत नाही तर जर चार मुलं जर मेली असती तर त्याच्यावर किती दुःखाचा डोंगर ढासळला.
94 22.
आज सकाळी साधारणतः 9 वाजता बैल हे या गवळी लोकांची बैलगाडी इथून जात असताना आमचे संस्थेचे उपाध्यक्ष काकासाहेब चेळेकर इथून जात होते. जाता जाता त्यांच्या तिथे त्यांच्या समोरच ही घटना घडली आणि हा तडफडता बैल त्यांनी मृत्यू होताना पाहिला आणि सर्व भूमिपुत्राच्या कार्यकर्त्यांना बोलून, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना बोलून या ठिकाणी याचे पोलीस स्टेशनला जाऊन नोंद केली आणि या सर्व लोकांना इथे बोलून मदत केली.
मोठी दुर्घटना टळली.
आणि नंतर MSCBचे कार्यकारी अभियंता इथं जे उपस्थित होते त्यांनाही जाऊन आम्ही भेटलो आणि याची आम्ही त्यांना दखल घेण्याची विनंती केली.
बैल शॉक लागून मेलाय. तर मी आमचे जे शाखा अभियंता आहेत राठोड त्यांच्याशी बोलून माहिती घेतलं आणि हे लोक आलेत की असं असं एक दुर्घटना झालेली आहे, तर ते पाहण्यासाठी मी इथे साईटवर आलो आहे. जे काही झालं ते एक ॲक्सिडेंटेड होतं आणि ते ॲक्सिडेंटमुळे हे प्रकार घडला आहे. जे झालं ते दुर्दैव आहे. नियमाप्रमाणे जे करता येईल बिलकुल, म्हणजे गरिबाचं नुकसान नाही व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी जे काही नियमाप्रमाणे माझ्याकडून मदत लागेल आणि MSEDCL कडून ते मी जरूर पूर्ण करेल आणि पुढे असं दुर्घटना नाही व्हावं याच्यासाठी आपण काहीतरी खबरदारी.